श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आज या व्हिडिओमध्ये मी जे काही तुम्हाला उपाय सांगणार आहे त्यापैकी कोणताही एक उपाय तुम्ही लक्षात घ्या आणि हे लक्षात ठेवा, नवरात्रीत जर तुम्ही या सगळ्या उपायापैकी कोणताही एक उपाय जर केला तर तुमचं नशीब असं चमकेल की सगळे विचारतील, जादू केलाय का? लोक हजारो उपाय सांगतात, लोक हजारो उपाय ऐकतात आणि बघतात, पण हा एक उपाय, या उपायापैकी कोणताही एक उपाय असा आहे जो तुम्हाला आई दुर्गेचा, माता राणीचा प्रत्येक कृपा आशीर्वाद सहज मिळवून देईल. पण ही माहिती सगळ्यांना नसते. कधी वाटलंय का की नशीब तुमच्या विरोधात आहे? तर ऐका, या नवरात्रीत फक्त या उपायापैकी कोणताही एक उपाय प्रामाणिकपणे करा, तुमचं संपूर्ण आयुष्य बदलू शकते. नवरात्रीत हा उपाय केला नाही तर तुम्हाला जीवनात मोठ्या मोठ्या संधी गमावू शकाल, पण जर केला तर दुर्गादेवी तुमच्या पाठीशी उभ्या राहतील. हा उपाय इतका प्रभावी आहे की अनेक भक्तांनी सांगितलंय, आमचं जीवन फक्त 9 दिवसात बदललेलं आहे. तुम्ही करून पाहणार का? मित्रांनो, माझ्या मते तर तुम्ही करूनच बघायला हवा. हो, नवरात्रीमध्ये 9 दिवसापैकी फक्त कोणताही एक उपाय पकडा आणि ते करून बघा आणि तुमचं आयुष्य हे 100% बदलेल. कदाचित तुम्हाला विश्वास बसणार नाही, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पण त्याआधी जर ASA Marathi चॅनलवरती नवीन आला असाल तर कमेंट या चॅनलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी असं जरूर लिहा. चला सुरू करूया. दुर्गादेवीचे प्रभावी तोडगे आणि उपाय. देवी भक्तांनो, शारदीय Navratri 2025 यावर्षी सोमवार 22 सप्टेंबर 2025 रोजी घटनास्थानेपासून सुरू होत आहे आणि बुधवार 1 ऑक्टोबर 2025 रोजी विजयादशमीने संपणार आहे. हा काळ विशेष मानला जातो, कारण या 9 दिवसात दुर्गा मातेला प्रसन्न करण्यासाठी केलेला प्रत्येक उपाय, तोडगा आणि उपासना अत्यंत फलदायी ठरतात. असं मानलं जातं की या शुभ काळात श्रद्धेने केलेली प्रार्थना, जप आणि पूजा केल्यास माता दुर्गा आपल्या सर्व संकटांचा नाश करून आपल्या आयुष्यात सुख, शांती, आरोग्य आणि समृद्ध प्रदान करते. म्हणून आज आपण जाणून घेणार आहोत दुर्गा मातेला प्रसन्न करण्याचे प्रभावी तोडगे आणि उपाय, जे जर तुम्ही या काळात केले तर तुमच्या जीवनात नक्की सकारात्मक बदल घडतील. चला तर मग सुरुवात करूया देवीच्या महिमेने. नंबर 1, घराच्या देवघरात रोज सकाळी दुर्गा मातेला ताजे फूल अर्पण केल्याने घरातील नकारात्मकता ऊर्जा नष्ट होते आणि सकारात्मकता वाढते. नंबर 2, नवरात्रीच्या काळात अखंड नंदादीप लावल्यास माता दुर्गा सदैव आपल्या घरात वास करते आणि लक्ष्मीची कृपा वाढते. नंबर 3, दररोज ओम दुग्धुग्नाय नमः हा जप 108 वेळा केल्याने संकटे दूर होतात आणि ध्येय मिळते. नंबर 4, मंगळवारी दुर्गा मातेला दूध आणि साखर अर्पण केल्याने आरोग्य चांगलं राहतं आणि आजार दूर होतात. नंबर 5, दुर्गा मातेला मध अर्पण केल्याने वाणी मधुर होते आणि कुटुंबात कलह मिटतात. नंबर 6, लाल किंवा पांढऱ्या रंगाच्या फुलांचा हार दुर्गा मातेला अर्पण केल्यास आर्थिक प्रगती होते. नंबर 7, पूजा करताना घंटानाद केल्याने नकारात्मक शक्ती घराबाहेर जातात आणि शांतता वाढते.
नंबर 8, नवमीच्या दिवशी कन्यापूजन करून त्यांना खीरपुरी दिल्यास मातेला प्रसन्न करता येतं आणि कर्जमुक्ती मिळते. नंबर 9, नवरात्रीत रोज रात्री दुर्गाला सप्तशती पाठ केल्याने घरात संकटे दूर होतात. नंबर 10, दुर्गा मातेसमोर तांब्यात पाणी भरून ठेवा. पूजा केल्यानंतर धनवृद्धी होते. नंबर 11, मंगळवारी दुर्गा मातेसमोर लाल फुलांची माळ अर्पण केल्यास शत्रूचा प्रभाव हा कमी होतो आणि आत्मविश्वास वाढतो. नंबर 12, देवीच्या मूर्तीसमोर रोज कापूर लावा. आरती केल्याने घरातील नकारात्मकता, वाईट शक्ती दूर होते आणि पवित्रता वाढते. वातावरण पूर्णपणे प्रसन्न होते. नंबर 13, शुद्ध मनाने रोज 11 वेळा दुर्गा कवच वाचल्यास कोणतेही संकट जवळ येत नाही. नंबर 14, नवरात्रीत गव्हाची मूठ मातेला अर्पण करून ठेवावी आणि विसर्जनानंतर पक्ष्यांना द्यावी, त्यामुळे धनसंपत्ती वाढण्यास मदत होते. मित्रांनो, व्हिडिओ आतापर्यंत पाहत आहात तर नक्की या व्हिडिओला एक लाईक करा. आपल्या या ASA Marathi YouTube चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल ना तर सबस्क्राईब करा. बघा आता पुढचा उपाय, दुर्गा मातेला फळ अर्पण केल्याने आयुष्यात गोडवा आणि आनंद वाढतो. 16, दुर्गा मातेला रोज ताजे पाणी अर्पण करून ओम शांती म्हटल्यास मनशांती मिळते आणि तणाव दूर होतो. नंबर 17, चंद्रावर सोमवारी मातेला पांढरे फूल अर्पण केल्यास कौटुंबिक कलह कमी होतो. नंबर 18, अष्टमीला हवन करून दुर्गा गायत्री मंत्र म्हटल्याने घरातील शांती समृद्धी वाढते. नंबर 19, देवीला खिचडी अर्पण करून ती गरिबांना दिल्यास पाप धुतले जातात आणि पुण्य मिळते. नंबर 20, दुर्गा मातेसमोर रोज भजन कीर्तन केल्यास घरात सकारात्मकता वाढते. नंबर 21, सकाळी देवीचे ध्यान केल्यास नकारात्मकता आणि नकारात्मक विचार दूर होतात आणि ध्येय येते. नंबर 22, नारळ मातेला अर्पण करून नंतर तो घरात सदस्यांना दिल्यास आरोग्य हे अत्यंत उत्तम राहू शकतं. नंबर 23, देवीला रोज कमलाचे फूल अर्पण केल्याने लक्ष्मीचे विशेष कृपा मिळते. नंबर 24, दुर्गा सप्तशतीचे पाठ केल्याने मनातील भाविक भीती आणि आपली जी भावना आहे ते दृढ होते आणि आत्मविश्वास वाढतो. नंबर 25, घराच्या मुख्य दारात नंदादीप लावल्याने दारिद्र्यता दूर होते आणि शुभशक्ती घरात प्रवेश करते. नंबर 26, देवीला मीठ अर्पण करून नंतर ते घरात अन्नात वापरल्यास वाईट शक्तींचा प्रभाव कमी होतो. नंबर 27, घरात दुर्गा मातेसमोर शंख वाजवल्याने वायुवृद्धी होते आणि आरोग्य सुधारते. नंबर 28, देवीला साखर घालून दूध अर्पण केल्याने मुलांच्या अभ्यासात प्रगती होते. नंबर 29, दुर्गा मातेला रोज हा हार अर्पण केल्याने, प्रार्थना केल्याने नोकरी व्यवसायात यश मिळते. नंबर 30, पूजा करताना मोठा घंटानाद केल्याने अपयशाचे ग्रहदोष दूर होतात. नंबर 31, देवीचं मध अर्पण केल्याने वाणी गोड होते आणि नातेसंबंध हे गोडसर होतात. नंबर 32, नवरात्रीत प्रत्येक दिवशी वेगवेगळे फळ अर्पण केल्याने प्रत्येक क्षेत्रात प्रगती मिळते. नंबर 33, धान्य मातेला अर्पण करून नंतर गरिबांना वाटले तर आपल्याला पोटभर अन्न आणि धनाची प्राप्ती आयुष्यभर होते, कधीही आपल्याला धनाची कमतरता होत नाही. नंबर 34, रोज सकाळी देवीसमोर गुलाबजल किंवा अर्पण केल्याने आपले जे प्रेमसंबंध आहेत ते अजून मजबूत होतात. नंबर 35, दिवाळीत पण दुर्गा मातेला नंदादीप लावल्यास घरात सतत सुख समृद्धी राहते. नंबर 36, देवीला सुवासिक अत्तर अर्पण केल्याने आपलं जे मानसिक ताण आहे ते दूर होतो आणि आपण नेहमी ताजेपणाने राहतो. नंबर 37, अष्टमीला देवीला गोड खीर अर्पण केल्याने मुलांना दीर्घायुष्य लाभते. नंबर 38, तांब्याच्या ताटात 11 दिवे लावून आरती केल्यास दारिद्र्यता दूर होते. नंबर 39, देवीला रोज गाईचे दूध अर्पण केल्यास कर्जातून सुटका मिळते. नंबर 40, दुर्गा मातेचा रोज माळेवर जप केल्यास सर्व प्रकारचे भय नष्ट होते. नंबर 41, ध्यानात देवीचे स्वरूप डोळ्यासमोर आणल्यास मानसिक शक्ती वाढते. नंबर 42, देवीला काकडी अर्पण करून ती गरजूला दिल्यास आरोग्याचा सर्व त्रास कमी होतो. नंबर 43, देवीला झाडू फूल अर्पण केल्याने रोगप्रतिकारक शक्ती वाढते. नंबर 44, रोज संध्याकाळी कुटुंबासोबत आरती केल्यास घरातील ऐक्य आणि प्रेम राहते. नंबर 45, दुर्गा चालिसा वाचल्याने जीवनात संघर्ष सहज पार होतो. नंबर 46, देवीसमोर हळदीच्या गाठी ठेवून जर पूजा केली ना तर धनसंपत्ती वाढण्यास मदत होते. नंबर 47, देवीला पीठ भाकरी अर्पण केल्यास शेतात भरपूर पीक येते. नंबर 48, देवीसमोर मिठाचे छोटे भांडे ठेवल्यास देवीची पूजा केल्यास वाईट शक्ती टळते. नंबर 49, नवरात्रीच्या 9व्या दिवशी अखंड ज्योत लावल्यास सर्व मनोकामना पूर्ण होतात. नंबर 50, देवीला रोज पानावर हार अर्पण करत असाल तर तुमचं घरातील सौभाग्य वाढते. नंबर 51, देवीला आंब्याचे पाने अर्पण करून पूजेत वापरली तर आपले जीवनातील सर्व अडथळे दूर होतात. नंबर 52, दुर्गा बीज मंत्राचा जप केल्याने मानसिक शक्ती मिळते. नंबर 53, घरातील प्रत्येक छोटीशी छोटी गोष्ट दूर म्हणजे ज्याकडे नकारात्मक शक्ती वाढते ते दूर करायचं असेल तर खोलीत एक छोटासा दिवा लावा, घरात सौख्य वाढते. नंबर 54, देवीसमोर 7 धान्याची पूजा करून त्यानंतर ते सर्व प्रकारे एखाद्या गरीबाला दिले तर आपल्या समस्या दूर करते. नंबर 55, देवीला दूध तांदळाची खीर अर्पण केल्याला मुलांच्या शिक्षणात प्रगती मिळते. नंबर 56, घरातील मुख्य दाराला नेहमी आपल्याला दोन्ही बाजूने दिवे लावल्यास आपले जे दुष्टशक्ती प्रवेश करते ते पूर्णपणे थांबते व आपलं आरोग्य आणि घर हे सुख समृद्धीत राहते. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एक लाईक करा. भेटूया पुन्हा एकदा व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.